मंडळी नमस्कार, मी तुमचा मित्र Vikas Darekar. आताच आपण लेह आणि लडाखची ट्रिप पूर्ण करून परतलो आणि आपल्या व्हिडिओ खूप व्हायरल झाल्या, सर्व लोकांनी उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचं पहिल्यांदा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. बऱ्याच लोकांनी DM केले, मेसेज केले, तुम्ही कसे गेला होतात, रूट कोणता फुल फॉलो केला होता, ते सगळं तुम्ही आम्हाला डिटेल्समध्ये सांगा. बऱ्याच जणांना मी ह्या गोष्टी सांगितल्या, परंतु वारंवार सांगावं लागतात, म्हणून म्हटलं एक व्हिडिओ सुंदर बनवूया आपण आणि ती पोस्ट करूया, जेणेकरून इतरही जे काही जाणारे लोक असतील त्यांनाही त्याचा फायदा होईल. आपण या ठिकाणी शिरूरवरून करंदी तालुका शिरूर जिल्हा पुणे म्हणजेच शिरूर तालुक्यातून सुरुवात केली. शिरूर, छत्रपती संभाजीनगर, धुळे आणि त्यानंतर इंदोर, उज्जैन असा पहिल्या दिवसाचा प्रवास केला. पहिल्या दिवसामध्ये उज्जैनला आपण मुक्काम केला. मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण मस्तपैकी महाकालचं दर्शन घेतलं, कालभैरवचं दर्शन घेतलं आणि हे दर्शन करून आपण पुढं जयपूरच्या दिशेने निघालो. मग आपण त्याच दिवशी जयपूरला आपण साधारणपणे संध्याकाळी एक 7 वाजेपर्यंत आपण जयपूरला पोहोचलो. जयपूरला रात्रीचंही आपण थोडंफार तिथं पाहण्याचा प्रयत्न केला आणि रात्रीचा मुक्काम जयपूरमध्ये करून दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आपण सुरुवातीला हवामहल पाहण्यासाठी गेलो. हवामहल महल पाहण्यासाठी गेल्यानंतर मात्र असं झालं की सकाळी खूप लवकर होतं, चालू होतं, परंतु तिथं काही लोकांनी मिसगाईड केलं. जे गाईड असतात ना ते चौकामध्ये बसलेले, ते असे बाहेरून जर गाड्या आल्यात तर पहिल्यांदा हात करतात, अडवतात आणि गाईड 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 विचारतात आणि 100 रुपये 200 रुपयामध्ये तुम्हाला आम्ही 8 पॉईंट दाखवतो, 10 पॉईंट दाखवतो, 4 तासात तुमचं कवर होईल असं सांगतात. तशा पद्धतीने आम्ही फसलो. तिथं एक गाईड घेतला, त्यांनी काय केलं, घेतल्या घेतल्या पहिल्यांदा आम्हाला काय एका दुकानामध्ये घेऊन गेला, चपलेच्या दुकानामध्ये, कपड्याच्या दुकानामध्ये, त्याच्यानंतर परत एका ठिकाणी म्युझियममध्ये घेऊन गेला. म्हणजे काय होतं तिथं वेळ जास्त वायाला गेला. त्यामुळं कधी पण तुम्ही जयपूरमध्ये गेलात तर काळजी घ्या की गाईडच्या नादी लागू नका. मी वारंवार सांगतो, कारण काय होतं नवीन लोकं जातात त्यांना फसवतात दरवेळेस आणि रेटमध्ये पण खूप बार्गेनिंग असते तिथं. फिक्स रेट सांगून आहे ना काहीच्या काही पण किमती लावतात. त्यामुळं तिथं तेवढी मात्र सर्वांनी काळजी घ्या. जयपूरमध्ये गेलात, राजस्थानमध्ये कुठेही गेलात तर ही लोकं आपल्याला जरा थोडंसं फसवतात, याची काळजी घ्या. त्यानंतर आपण आमेर किल्ला पाहण्यासाठी गेलो. 2-3 खजाना महल, एक खजाना महल आहे, अजून एक कुठलं तरी एक म्युझियम होतं ते पाहिलं. पण जिथं तिकीट असतं तिथंच ही लोकं आपल्याला घेऊन जातात आणि त्यांचा शेअर तिथं ठरलेला असतो. त्यामुळे त्यांच्या नादी लागू नका. जे ऐतिहासिक वस्तू आहेत, ऐतिहासिक वास्तू असतील त्या पाहण्यासाठी तुम्ही राजस्थानचं निवड करा. जयपूर सिटी फार सुंदर आहे. जयपूर सिटी म्हणजे अफलातून आहे, कारण पुण्यापेक्षाही इन्फ्रास्ट्रक्चर आपण जे म्हणतो ना ते खूप चांगलं आहे तिथं. खूप मोठमोठी चांगली हॉटेल्स आहेत, खूप सुधारित जयपूर हे शहर आहे असं मी म्हणेल, कारण जबरदस्त आहे ते नक्की पहा. आम्ही ते जयपूर वगैरे सगळं पाहून साधारणपणे 3-3:30 वाजता आम्ही तिथून निघालो आणि तिथून निघाल्यानंतर आम्ही चाललो होतो खरं तर दिल्ली चंदीगडच्या दिशेने जायचं होतं, परंतु पुढं गेल्यानंतर कोटपुतली म्हणून एक लागतं आपण दिल्ली हायवेवरती. त्या कोटपुतलीच्या तिथून आपण एक राईट टर्न घेतला तर आपल्याला एक अंबाला हायवे लागतो. अतिशय जबरदस्त हायवे हा. म्हणजे एकदा तुम्ही गाडी जर का टॉप गिअरमध्ये टाकली तर तुम्हाला 100 किलोमीटर काढायचीच गरज नाही गिअर, इतका सुपर रस्ता आहे. त्या रोडने आपण अंबालापर्यंत गेलो. अंबालाच्या अगोदरच एक पेट्रोल पंप होता, तिथं आपण टेंट लावला, मुक्काम केला आणि सकाळी उठलो. सकाळी उठल्यानंतर आपण मनालीच्या दिशेने प्रवास चालू केला. मग मनालीमध्ये पोहोचलो. मनाली मध्ये पोहोचण्यासाठी सुद्धा आम्हाला बराच उशीर झाला, म्हणजे रात्र झाली. कारण मनालीमध्ये आपण काय केलं, एक पॅराग्लायडिंग केलं, बाकीचे पॉईंट्स पाहिले आणि मनाली शहरामध्ये जाता जाता हिडिंबा टेम्पल पाहता पाहता आपल्याला संध्याकाळचे 7 वाजले होते. मग हिडिंबा टेम्पल पाहून आपण मुक्काम केला तिथंच. त्यानंतर सकाळी वशिष्ठ कुंड पाहिलं आणि बाकीचे छोटे मोठे पॉईंट्स पाहून आपण अटल टनल मार्गे आपण पुढच्या दिशेला प्रवास करायला सुरुवात केली. परंतु अटल टनलच्या तिथे गेल्यानंतर भरपूर पाऊस चालू झाला, आम्हाला काही थांबता आलं नाही अटल टनलला. मग अटल टनेलवरून आपण काय केलं, अटल टनल क्रॉस केला आणि पुढे गेलो. परंतु मनालीचा निसर्ग आहे ना, पाहताना एक मनाला वेगळीच शांती भेटते. अफलातून खूप सुंदर आहे मनाली. आणि अटल टनल आपण तिथं खरं तर थांबून फोटो वगैरे काढायची खूप इच्छा होती, परंतु इतका भयंकर पाऊस होता, त्याच्यामुळं काही जमलं नाही. मग आम्ही अटल टनल क्रॉस केला आणि अटल टनल क्रॉस करून पुढं मला वाटतं 9 किलोमीटरचा अटल टनल असेल, तो क्रॉस केला. आणि ज्यावेळेस आम्ही पलीकडे प्रवेश केला ना, तर अक्षरशः जगच वेगळं होतं. मित्रांनो, अटल टनेल ते लेह लडाख पुढचा प्रवास आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये पहा. ही व्हिडिओ फार मोठी होईल, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करायला विसरू नका. चला.